दुपारी मी त्यांना वरण-भात बनवून दिला होता. पण मला वरण-भात खायची अजिबात इच्छा नाही होत आहे. ऑनलाईन काही ऑर्डर करू का छान? अं, काय ऑर्डर करू? कुठल्या अशा छानशा रेस्टॉरंटमधून एक छानशी बिर्याणी ऑर्डर करू का? हं, हं. कुठल्या हॉटेलची बिर्याणी छान असेल? हां, या रेस्टॉरंटची बिर्याणी तर खूप दिवसांपासून मला खायची होती. इथेच ऑर्डर करते मी. हं, चला ठीक आहे. खूप दिवसानंतर आज एकटी बसून पूर्ण बिर्याणी मी स्वतः संपवील. हं. माहिती नाही कधी येणार, कधी मी खाणार. हं. ओह! अजून वीस मिनिट लागणार आहे का? हं. अ, अ, हं, हं.
Madam, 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 madam. अरे काय झालं माहीत नाही. मॅडम, मॅडम,
हं. अ, हं. अ, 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 तुम्ही कोण आहात?
मॅडम, मी फूड डिलिव्हरी बॉय आहे. जेवण द्यायला आलो आहे. खूप वेळापासून मी दारावर उभं राहून मॅडम मॅडम ओरडत होतो, पण कोणीच रिस्पॉन्स दिला नाही.
अच्छा.
म्हणून मी दार उघडलं आणि आत आलो मॅडम.
देवाने अगदी योग्य वेळी पाठवलंय तुम्हाला इकडे.
मॅडम, तसं झालं काय होतं तुम्हाला?
ते काय आहे ना, मला थोडं लो बीपी आहे, म्हणून मी चक्कर येऊन पडली होती. बरं झालं योग्य वेळी तुम्ही इथे आलात.
ओ अच्छा, जरा स्वतःची काळजी घ्याल मॅडम.
हं, हो.
मॅडम, तुमचं जेवण मी इथे आणून ठेवलं आहे.
हो, एक मिनिट थांबा. हे घ्या, हे पैसे घ्या.
हे हे पैसे का मॅडम?
तुम्ही माझा जीव वाचवला ना?
अरे त्यात काय मॅडमजी, हे तर माझं कर्तव्य होतं मॅडमजी, यासाठी पैसे नको मला. तुम्ही तुमची तब्येत सांभाळा आणि एका चांगल्या डॉक्टरकडून सल्ला घ्या.
बरं. बरं झालं. योग्य वेळी येऊन यांनी माझा जीव वाचवला. जर हे नसते आले तर माहिती नाही काय झालं असतं. देवानेच त्याला योग्य वेळी इकडे पाठवलं असेल.
काय झालं हो? पिऊन आलात का?
नाही, मला तर दारूच प्यायली आहे.
अरे देवा! का असं पिऊन येता तुम्ही?
अरे काय प्रश्न विचारते, मला वेडं करून सोडशील. अरे ते म्हणत होते दारू तेव्हाच देतील जेव्हा मी त्यांना पैसे देईल, आणि दारूशिवाय तर मला माझं आयुष्य रिकामं वाटतं.
हं? तुम्हाला माहिती आहे तुम्हाला असं बघून मला किती त्रास होतो? का दारू पिऊन येता तुम्ही?
ए शांत बस ना, पैसे दे ना, पैसे दे ना, पैसे दे ना. कळत नाही का पागल होतोय मी?
<laughs> रोज मला पैसे मागाल तर मी कुठे जाणार आहे? या शरीराशिवाय माझ्याकडे दुसरं आहे तरी काय?
तुझ्याकडे शरीर आहे ना, तर तुझ्या शरीराला गहाण ठेवून मला पिण्यासाठी पटकन पैसे दे ना.
हं? कसं वेड्यावाकड्यासारखं बोलताय तुम्ही?
ए मला पैसे हवेत. तुझं शरीर कुठेही गहाण ठेवून मला पैसे दे रे, मला प्यायचंय.
असं नका बोलू ना तुम्ही.
ए तू हे सांग, तू पैसे कुठे लपवून ठेवलेस का?
नाही, माझ्याकडे एक दाणा पण नाहीये.
ए मला वेळ लागेल आता, कुठूनही पैसा आणून दे ना यार.
खरंच काहीच नाहीये माझ्याकडे.
नाही आहे का? नाही, तू झोपते तेव्हा कुठेतरी लपवून ठेवते. चांगल्या प्रकारे माहिती आहे मला.
खरंच माझ्याकडे काहीच नाहीये. शपथ घेऊन सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा ना तुम्ही. नाहीये माझ्याकडे काहीच.
अरे इतका पैसा घेऊन तू कुठे जाणार आहे? फक्त मीच कमवतो, घरासाठी एक गोष्ट विकत घेत नाही तू.
<laughs>
काही सामान असतं त्याला गहाण ठेवून मी प्यायलो तरी असतो. अरे तू जरा जरा बाजूला ए हट.
सांभाळून.
ए ए ए कुठे रे, कुठे लपवले तू पैसे?
खरंच पैसे नाहीयेत माझ्याकडे.
ए कुठे ठेवले पैसे सांग.
नाही, हे पैसे मी आपल्या मुलीच्या ट्युशन फीससाठी ठेवले होते.
ए चल.
ते पैसे द्या ना मला प्लीज.
ए मुलीसाठी आता ट्युशन फीजची काय गरज आहे?
मुलीच्या ट्युशनची फीस भरायची आहे मला. ते पैसे द्या ना मला प्लीज.
अभ्यास करून ती बनून काय जाईल?
हं?
कमीत कमी या पैशांनी जर मी प्यायलो ना, माझी तरी तब्येत ठीक राहील का?
हे बघा, मला ते पैसे आजच्या आज ट्युशनमध्ये द्यायचे आहेत. प्लीज मला द्या ना ते पैसे.
ठीक आहे, काम कर तू उद्यापासून आपल्या मुलीला पण तुझ्यासोबत कामावर घेऊन जा, ठीक आहे?
छी! हे काय बोलताय तुम्ही?
तर मी कसं बोलू? हा?
कुठला बाप आपल्या मुलीला कामावर जायला सांगतो?
बाप आहे म्हणून व्यवस्थितपणे बोलतोय. उद्यापासून तिला कामाला लाव. मला पिण्यासाठी पैसे हवेत ना.
हे बघा, असं तुम्ही बोलू नका. ते पैसे माझ्यासाठी खूप महत्वाचे आहे. तुम्ही ते प्लीज मला पैसे परत द्या ना हो.
ए बाजूला हो ना, मी या पैशांनी जरा पिऊन संध्याकाळी परत येतो. हा, तू आरामात जाऊन झोप, ठीक आहे? हे म्हणतोय ना रे, झोप.
माझं म्हणणं तर ऐका.
आणि ऐक, जर मला आणखी दारूची गरज पडली तर मी सरळ तुझ्याच कडे येईन. पैसे तयार हवेत, नाही तर तुला मारीन आता मी. पिण्यासाठी पैसे नाही आहेत, ट्युशनसाठी पैसे आहेत. पैसे, दारू.
<laughs> अहो ऐका, थांबा ना.
ए जा ना.
माझं म्हणणं तर ऐका.
ए ए नाही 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 म्हटलं नाही नाही.
मला ते पैसे परत द्या ना. जरी पैसे नाही मिळाले तर मी मुलीच्या ट्युशनची फीस नाही भरू शकणार आणि तिला शिक्षण देणं आवश्यक आहे ना.
ए ठीक आहे रे, म्हणतेस तर तुला पैसे देतो, पण तुझ्या हातात नाही, बारवाल्याच्या हातात.
अरे देवा, ऐका ना.
<laughs> अरे जा रे.
अहो माझं ऐका तर थोडं.
<laughs> अरे जा जा जा.
हां बोल छोटी, कशी आहेस तू? हॅलो ताई, ते रोज दुपारी झोपल्यावर स्वप्नात साप येतात.
हां बोल.
स्वप्नात ते मला मारतात. यांचा काही उपाय असेल तर मला सांग ना ताई.
मला विचारशील तर मी काय उत्तर देऊ? मी आजीबाई थोडी नाही. बरं ठीक आहे, एक ऐक. तू आताच निघून ना जलसानंद स्वामीला एकदा भेट.
हं.
त्यांना जर तू हे सांगितलं ना तर काहीतरी उपाय नक्कीच सांगतील ते. घाबरू नको, ठीक आहे?
हं, ठीक आहे ताई. हो ठेवते.
हं.
हं.
तुझी समस्या काय आहे मुली?
ते काय आहे ना स्वामी, रोज मी जेव्हा झोपते ना तेव्हा स्वप्नात एक साप येतो आणि तो स्वप्नात मला चावतो.
हं, हं.
मला तर खूप भीती वाटते स्वामी, याच्यावर काही उपाय सांगा ना.
ठीक आहे मुली, तू जरा थांब, मी पाहून तुला सांगतो.
हं, ठीक आहे स्वामी.
हं. तुमच्या कुंडलीत एक दोष आहे आणि तुमच्या त्याच दोषामुळे प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही झोपता, साप तुम्हाला स्वप्नात येऊन चावतो.
हं? या दोषातून मुक्त होण्यासाठी काही उपाय आहे का?
याच्यासाठी उपचार आहेत मुली. तुम्हाला सांगितलं तर तुम्ही करू शकाल?
बोला ना स्वामी, करेल ना मी.
आपली उपचाराची पूजा झाल्यानंतर तीन वेळा तुम्हाला तुमची जीभ सापाला दाखवून यावी लागेल आणि असं पूजा कार्य केल्यानंतरच तुझे सगळे दोष साफ होऊन जातील आणि तुझ्या स्वप्नात कधीच साप येणार नाही.
खरंच स्वामी, त्यानंतर स्वप्नात साप नाही येणार ना?
अगदी नक्कीच मुली, ते नाही येणार.
हं.
तुमचे सगळे दोष निघून जातील.
ठीक आहे स्वामी, खूप खूप धन्यवाद. हे घ्या.
नेहमी आनंदी राहा मुली.
ठीक आहे स्वामी, मी येते आता.
हम्म.
हे
हां बोला हो.
हे थोडा वेळ आधीच फोन केला होता, फोन का नाही उचलला? इतकी बिझी होतीस का?
नाही हो, मी जलसानंद स्वामींना भेटायला गेली होती ना, म्हणून फोन नाही उचलू शकली.
ठीक आहे, काय म्हणाले स्वामीजी?
त्यांनी मला सापांची पूजा करायला सांगितली. सापाची पूजा करून तीन दिवस जर मी सापाला जीभ दाखवली तर म्हणाले की सगळे दोष माझे निघून जातील.
त्यानंतर तू काय म्हणालीस?
पूजा करायला तयार झाली मी.
वेडी आहेस का तू? स्वामीजी काहीही म्हणतील आणि तू त्यांना पूजा करायला हो म्हणशील? एका गावात तुझ्यासारखीच एक बाई संध्याकाळची पूजा करता करता साप चावण्यानी ती तिथेच मेली. जेही करशील ते विचार करून कर.
खरंच का?
अगं खरंच ग, पूजा वगैरे काही करायची नाही, ठीक आहे?
अरे बापरे, मी नाही करणार.
हा ठीक आहे.
ठेवते हं.
हम्म.
अरे हे काय, मी झोपायसाठी उपाय मागितला तर कायमचाच झोपायचा उपाय दिला स्वामींनी. अहो, दूध पिणार का थोडं?
हम्म? तुला माहिती आहे ना मी दूध पित नाही, तर मग देते कशाला? तुझं डोकं व्यवस्थित चालतं की नाही?
का तुम्ही दूध का नाही पिणार? मला एक सांगा, तुम्ही नेहमी दुधाला नाही का म्हणता? तुम्हाला आवडत नाही का?
एक गोष्ट सांग, आपलं लग्न होऊन इतके दिवस झाले, कधीतरी मला दूध पिताना पाहिलंय का?
हो, लग्नापासून मी तुम्हाला दूध पिताना बघितलंच नाहीये. सुहागरातला पण तुम्ही दुधाला हात पण नव्हता लावला. नेमकं कारण काय आहे याचं?
त्याच्या मागे खूप मोठी गोष्ट आहे राधा.
काही हरकत नाही, तुम्ही मला सांगा, मी ऐकेल.
माझ्या लहानपणी मला आजीनीच लहानाचं मोठं केलं, मी तुला सांगितलंय ना.
हं.
तेव्हा माझ्या आजीच्या घरी खूप साऱ्या गायी होत्या
हं, हं.
आणि त्या गायी जे दूध द्यायच्या ना, ते विकत घेण्यासाठी खूप सारे गावकरी आमच्याचकडे यायचे.
हं.
आणि सगळ्यांनाच दूध मिळावं म्हणून माझी आजी गायीच्या त्या बछड्याला बाजूच्या एका झाडाला बांधून ठेवायची. आणि असं बांधल्यानंतर तिथे बसून त्या बछड्याला ओरडताना पाहून आम्हाला खरंच खूप वाईट वाटायचं. मी सरळ आपल्या आजीलाच जाऊन विचारलं, का आजी असं का होत आहे? ते बिचारं वासरू असं ओरडतंय, त्याला जर सोडलं असतं तर कमीत कमी आईकडे जाऊन थोडं तो दूध तरी पिऊ शकला असता ना.
हं.
माझा हा प्रश्न ऐकून आजी मला लगेच म्हणाली, काय रे, ते वासरू जर सगळं दूध प्यायला तर आपण चार पैसे कसे कमवायचे? दूध विकल्या गेलं तरच आपल्याला पैसे मिळू शकतील ना. आणि जर दूध हवं असेल तर बछड्याला दूरच बांधून ठेवावं लागेल. आणि या धंद्याचा नियमच असा आहे. आणि मग अशा गोष्टी ऐकल्यानंतर मलाही मनातून खूपच दुःख व्हायचं.
हं.
तुम्ही जे काही मला सांगितलं त्यावरनं मलाही वाईट वाटतंय, पण त्यासाठी आपण दुधाला नाही म्हटलं तर आपलं शरीर चांगलं कसं राहील?
ते सगळं ठीक आहे, पण अ, माझ्या लहानपणी ते वासराचं दुःख पाहून मी एक गोष्ट ठरवली आहे की मी आयुष्यात कधी दूध पिणार नाही. आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मी दुधाला कधी स्पर्श केला नाही.
ठीक आहे, तर या दुधाला मी ठेवून येते.
परत का ठेवतेस? तुला हवं तर तू पी.
ठीक आहे, तर हे दूध मी पिते आता.
हं, ओके.
हं. हं. ठीक आहे हो. Good night.
हं, Good night.
हं.